महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
गलाईवाल्यांच्या सर्वांचे माझ्या अत्यंत तरुणपणी माझे घर घराघरात संबंध आहे. पैसा एका बाजूला दिसताना दुःख एका बाजूला आहे. झोप तुमची शांत नाही. कधी कुठल्या राज्यातनं पोलीस तुमच्या दारात येऊन दार वाजवल याची तुम्हाला भीती आहे तुमच्या मनात. सांगोला शहरात खास करून बेंगलोरचे पोलीस दर पंधरा दिवसाला एक जीप भरून येतीच. काही चूक नसताना आपल्या ते राम मिसाळ असोत, ते माडगुळकर असो, सगळ्यांच्या ह्या दुकानावर धाडी या बेंगलोरच्या पडलेल्याच आहेत. कुठला तरी एक माणूस धरून आणते गाडीत आणि ह्यानं सोनं इथं इकलंय म्हणून इथं सुरू करते. हा एक फसवणुकीचा सुद्धा पोलीस खात्याचा उद्योग बनलेला आहे. याचे अनेक उदाहरणं माझ्याकडे आहेत. तर यापुढं गलाई बांधवांना अशा पद्धतीनं पोलीस खात्याकडून त्रास होऊ नये या पद्धतीचं मी माझी एवढी ताकद नाही, माझी एवढी शक्ती नाही, पण मुख्यमंत्री आणि आपले गृहमंत्री फडणवीस साहेब या दोघांकडून अमित शहा साहेबांकडे हा प्रश्न शंभर टक्के मी मांडायला लावतो की जेणेकरून आमचा गलाई बांधव शांतपणानं झोपल, त्यांच्या लेकराबाळात त्याची विश्रांती चांगली होईल, याची निश्चितपणानं प्रश्न सोडवायला प्रयत्न.